Maharashtra Navnirman Sena म्हटलं की महाराष्ट्रामधील जनतेच्या सुखसुविधा असो किंवा त्यांच्या हक्कासाठी लढणारा पक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. maharashtra नव नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांच्या स्थापनेपासून, पक्ष स्थापनेपासून आतापर्यंत अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, अनेक घडामोडी घडल्या. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्याकडे चांगले आमदार निवडून आले होते, परंतु त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये maharashtra नवनिर्माण सेनाचा फक्त एकच आमदार होता, ते होते राजू पाटील. परंतु राजू पाटील यांची देखील यामध्ये पराभव झाला. अशातच maharashtra नवनिर्माण सेनाचा जो पदाधिकारी राज्यस्तरीय मेळावा होता, या मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी प्रथमच सांगितले की त्यांच्यावर जी ईडीची नोटीस आली होती त्याबद्दल त्यांनी पूर्णपणे खुलासा केला की त्यांनी कधीही महाराष्ट्राच्या फायद्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्राच्या नुकसानासाठी कधीही कुणाशी तडजोड केली नाही, त्यांनी कधीही स्वार्थ बाळगला नाही. संपूर्णपणे त्यांनी सांगितले की कशा प्रकारे घडामोडी घडल्या आणि कशा प्रकारे ईडीच्या माध्यमातून त्यांना धमकवलं गेलं, परंतु ते कुठेही खचलेलं नाहीये. महत्वाची बाब ही होती, या मेळाव्यामध्ये त्यांनी आतापर्यंतच्या सर्व बाबी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवल्या. त्यांनी सांगितले की कोहिनूर मिलचं जे काही प्रकरण होतं त्यामध्ये त्यांचाच एक पार्टनर होता की ज्याने टॅक्सचा जो पैसा आला होता, टॅक्सचा पैसा भरला भरला नव्हता, त्यामुळे ती नोटीस आलेली आणि त्यामुळे त्यांनी तो जो कोहिनूरचं जे प्रकरण होतं त्यांनी ते सोडलं होतं. परंतु महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी त्यांनी आजपर्यंत जे काही केलं यापुढे ते करत राहणार अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचा जो उतार चढाव होता त्याबद्दलही ते बोलले. ते म्हणले मी कधीही खचणार नाही. maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी, कर्मचारी आणि maharashtra जनतेच्या सोबत ते सातत्याने सोबत राहणार असं देखील त्यांनी सांगितलं. या मेळाव्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब ही होती की त्यांनी सांगितली जी मागची निवडणूक जी झाली ती आमदारकीची असो किंवा लोकसभेची असो, ज्यामध्ये त्यांची जे मतं होती ते कुठं गेले हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की ज्या राजू पाटील त्यांचे जे आमदार आहेत त्यांच्या गावामध्ये चौदाशे मतदान आहेत, परंतु त्यामधील एकही मत राजू पाटील यांना मिळालेलं नाही. त्याच्यामुळे संशय उत्पन्न होतो की जर हा प्रकार असा घडला असेल तर महाराष्ट्रभर झालेल्या निवडणुकीमध्ये हा घोळ झालेला आहे आणि त्यामुळे मतं कुठे गेली याचा शोध लावणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आता maharashtra नव नवनिर्माण सेनेमध्ये अत्यंत ऊर्जा ते निर्माण करत आहेत. त्यांनी सांगितले कुठे खचू नका, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्ही तयारी करा, जो काही असेल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत आहे, पाठीशी आहे, जनतेची कामं करा, तुम्ही जी कामं केलेली ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
अगदीच त्यांनी पत्रकारांच्या बद्दल सांगितलं की अनेक पत्रकार हे राज्यकर्त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत, सत्ता पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत, त्याच्यामुळे जे तुम्ही कार्य करता ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं तुम्ही काम करावा असं देखील त्यांनी सांगितलं आहे. महत्वाची बाब आहे की या कार्यकारी मेळ-, या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधील अनेक पदाधिकारी हे उत्स्फूर्तपणे उ-, त्या तिथे जमा झालेले होते. त्यांच्यामध्ये एक वेगळी ताकद आणि एक वेगळी, वेगळी निर-, ऊर्जा निर्माण झालेली आहे. कारण सगळ्यांनाच माहिती आहे की maharashtra नवनिर्माण सेना जरी सत्तेत नसली तरी देखील त्यांनी आजपर्यंत अनेक मोर्चे, आंदोलने, उपोषणे केलेली आहेत आणि जनतेच्या हक्कासाठी त्यांनी स्वतःवरती केसेस घेतले, अनेक जण त्यांनी, अ, तुरुंगात देखील गेलेत, अनेकांवरती अनेक खटले देखील चालू आहेत. तरी देखील हे maharashtra नवनिर्माण सेनेचे जे, जे शिलेदार आहेत ते अत्यंत ठामपणे राजसाहेब ठाकरे यांच्या सोबत असेच काहीसे दिसून येत आहे.
की Raj Thackerayनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग मग परत त्यांनी सपोर्ट केला. का केला? कारण त्यांच्या मागे ईडी लावली, माझ्या मागे ईडी लावली. मला ती पण कहाणी आज तुम्हाला तुमच्यासमोर आणि ह्या चॅनलच्या द्वारे महाराष्ट्रासमोर मला समोर सांगायचीच आहे. मी जे आता तुम्हाला जे सांगणार आहे, <clears throat> इथे समोर बाजूला, इथे समोर महाराजांचा पुतळा आहे, त्याच्यासमोर मी जे सांगीन ते शपथपूर्वक सांगीन. दोन हजार साधारणपणे आता आठ दोन हजार पाच दोन हजार पाचची वगैरे गोष्ट असेल. मी ज्या शिवाजी पार्क मैदानामध्ये, शिवाजी पार्कमध्ये जिथे मी लहानाचा मोठा झालो, तिथे आम्ही लहानपणापासून ती कोहिनूर मिल पाहत होतो. काही नाही, जन येता जाता ती डोळ्यासमोर यायची. एके दिवशी, ही दोन हजार पाचची गोष्ट, वर्तमानपत्रामध्ये मी बातमी वाचली. तोपर्यंत आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला होता. आता व्यवसाय करणं हा तर काही पाप होऊ शकत नाही ना. अनेकांना व्यवसाय दाखवता पण येत नाहीत, तरी सगळ्या गोष्टी सुरू असतात त्यांच्या. एक व्यवसाय सुरू केला. वर्तमानपत्र सकाळी वाचत असताना वर्तमानपत्रामध्ये एक बातमी दिसली मला, एन टी एस सीच्या सगळ्या मिल्स, एन टी एस सीच्या केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय की या एन टी एस सीच्या मिल्स काढा आणि जे काही कामगारांचे इतक्या वर्षांचे पगार होते ते देऊन टाका. आपली बातमी वाचत होतो. बातम्या वाचता वाचता त्या सगळ्या मिलमध्ये एक कोहिनूर मिल होती. म्हणून मी आमचे जे पार्टनर होते त्यांना मी फोन केला, म्हटलं अरे असं असं समोर काहीतरी येते कोहिनूर मिलचं. तर त्यांनी मला सांगितलं पण हे ते प्रकरण खूप मोठं आहे. म्हटलं हो मला मान्य, मला खूप मोठं आहे, काय आहे एकदा चेक तर करू. म्हणून आमचे एक दुसरे सहकारी होते, त्यांना मी फोन केला, त्यांना बोलून घेतलं, म्हटलं जरा बसून बघा काय होतंय. त्यांनी सगळी आकडेवारी केली वगैरे वगैरे. ते बोलले आपण मग टेंडर भरून टाकू. पण ते सगळं गणित बिणित केलं, टेंडर भरून टाकलं. एके दिवशी त्या माझ्या सहकार्याचा माझे पार्टनर होते त्यांचा घाबरत घाबरत फोन आला सकाळी. म्हणाले काय, म्हटलं काय रे काय झालं एवढं काय घाबर? नाही ते टेंडर लागलं. म्हटलं मग घाबरतो कशाला? नाही नाही ते काहीतरी काय चारशे पाचशे कोटीचं काहीतरी ते टेंडर होतं काहीतरी द्यायचं, आणायचे कुठून? थोडक्यात माझी जरा थोडीशी जमीन पायाखालची सरकली होती. आता म्हटलं काय करायचं, दाखवायला तर नको. आमच्या एका दुसऱ्या मित्राला सांगितलं, मग त्यांनी ते I L and F S नावाची एक कंपनी होती, त्या I L and F S कंपनीशी ते बोलले आणि ती कंपनी बोलली की बाबा आम्ही पैसे भरायला तयार आहोत, तुमच्याबरोबर यायला तयार आहोत. म्हणून सगळे पैसे जेवढे असतात ते सगळे त्या कंपनीने भरले. आम्ही त्याच्यामध्ये पार्टनर होतो, सात आठ जण होतो आम्ही. झालं सगळं सुरू, परत त्याला ब्रेक आला, परत ती केस काहीतरी कोर्टामध्ये गेली आणि सगळ्या परत मिल त्या अडकल्या. परत त्याच्यामधनं एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि मग त्याच्यानंतर ते सगळं परत दीड वर्षांतर सुरू झालं. त्या दरम्यान मी आमच्या सहकार्यात म्हटलं बाबा हे पांढरा हत्ती हा आपल्याला झेपायचा नाही, आपण यातनं बाहेर पडू. मग माझ्याबरोबरचे अनेक जे काही माझे पार्टनर जे होते ते बोलले की आपण नाही नाही आपल्याला हे झेपणं नाही, काम नाही आपलं, आपण आपल्याला बाहेर पडू. म्हणून आम्ही आमचा स्टेक घेऊन बाहेर पडलो. आमचा स्टेक त्यांना दिला आणि त्याचे पैसे घेऊन आम्ही बाहेर पडलो. ही गोष्ट आहे दोन हजार मला असं वाटतं आठची आठची. त्याच्यानंतर आमचा विषय संपला. ज्या दिवशी मला ती ईडीची नोटीस आली, मला प्रश्न पडला कसली ईडीची नोटीस, काय आहे काय? मग आम्ही जेव्हा बघितलं त्यात विषय होता कोहिनूरचा. म्हटलं आपला काय संबंध याच्याशी आता? मग मला तिकडे बोलवते माणसं मला काय बोलवते हेच मला समजेना. त्यांच्याकडनं तुम्हाला पैसे आले पण तुम्ही त्यांचे पैसे काय, मला काय कळत नव्हतं. म्हटलं काय झालं? बरं जे पैसे आले त्याच्यावरती आम्ही टॅक्स भरला, टॅक्स भरून तो गेला.
सगळ्यांनीच टॅक्स भरला आणि तो गेला. ती जी कंपनी होती त्याच्यामध्ये टॅक्स भरला, त्या कंपनीने तिकडे टॅक्स भरला, त्यातनं आम्ही बाहेर पडलो. मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी ज्यावेळेला इन्क्वायरी केली, आमच्या सी एला बोलवलं, म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला. तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो पै-, ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं मग आता काय करायचं? म्हणे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला, जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला. कोण जाईल झंझटीत, विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीसाठी Raj Thackeray ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत, या बाकीच्यांसारखं नाहीये. सहा दिवस अगोदर मोदी म्हणतात सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला केलेला ना आम्ही आतमध्ये टाकू. आम्हाला माहित होतं की ते मंत्रिमंडळात टाकणार आहेत. म्हणजे आतमध्ये टाकूचा अर्थ हा होता.